विरार स्टेशन परिसरात रात्री 8 नंतर रिक्षा चालक भाडे नाकारतेमुळे सर्वसामान्य नागरिकांना रात्री रांगेत तासनतास थांबून नागरिक हैराण झाले आहेत. तत्काळ प्रशासनांना कारवाई करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. साईनाथ, घासकोपरी, कोपरी, चंदनसार, गडगापाडा या ठिकाणी प्रवास करण्यासाठी रिक्षाचालक रात्री 8 नंतर भाडे नाकारण्यात असल्याचा प्रकार समोर आला आहे. त्यामुळे दररोज विरार पूर्व रेल्वे स्थानकाबाहेर नागरिकांना तासनतास ताटकळत रिक्षाच्या प्रतीक्षेत थांबावं लागतं. विरार पूर्वेकडील रस्त्यांमध्ये पडलेल्या खड्ड्यामुळे फेऱ्या मारण्यात रिक्षा चालकांना वेळ जात असल्यानं आणि नियमांमध्ये बदल झाल्यानं रिक्षा चालक भाडे नाकारत असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे वसई विरार महापालिकेच्या परिवहन सेवेच्या बसेस रात्री उशिरापर्यंत सुरू ठेवण्याची मागणी नागरिकांनी केली आहे.
असं आहे की आज रिक्षावाले जे पॅसेंजरचा मुद्दा आहे की पॅसेंजरला रिक्षा भेटत नाही, त्याचं कारण त्याला रिक्षा कमी आहे किंवा रस्ते खराब आहे आणि चंदनसार, कातकरीपाडा या साईडला जाणाऱ्या गाड्या लवकर येत नाही, कारण रस्ते खराब असतात म्हणून. आणि दुसरा, संध्याकाळच्या वेळेस जो पब्लिकांचा क्राऊड असतो त्यावेळेस पोलीसवाले उभे असतात. पहिला 4 सीट होती तर सर्वांना गाड्या परफेक्ट भेटायचा, बरोबर हे चाललेला होता. पण आता पोलीसवाल्याने 3 सीट केले आणि 3 सीट करून प्रत्येक गाडीमध्ये 1 सीट कमी होतोय. ऑलरेडी इथे रिक्षा कमी आहेत आणि पब्लिक जास्त झाली आहे आणि 3 सीट केले त्यामुळे आणखीन गाड्या भेटत नाही. आणि गाडी चंदनसारला 3 किलोमीटर जाऊन यायला त्याला टाइम लागतोय, कारण रस्ते खराब आहेत आणि रस्ते खराबमुळे गाडी लेट होते.
पण ह्या संपूर्ण या नियमांच्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना का त्रास?
नागरिकांना त्रास म्हणजे गाड्या कमी असल्यामुळे ते त्रास घ्यावा लागतं त्यांना. आणि दुसरा, सतत RTO वाले, पोलीसवाले ते रिक्षावाल्यांना तकलीफ देतात, परेशान करतात. क्लिअर गाडी जर असली तर मीटरमध्ये चेक करणार, जिथे इथे मीटर चालत नाही मीटर बघणार किंवा क्लिअर पेपर वगैरे सर्व असणार तरी पण ते गाड्यांना 4 सीटवर त्या थांबवतात आणि एक चौथी सीट आता फाईन केली आहे ते लोकांनी, कंटिन्युअस फाईन मारतात.
काय मध्यंतरी मी बऱ्याच वेळा परिवहन विभागाला या संदर्भात पण बोललो आणि आपण सध्याची परिस्थिती बघत असाल की विरार शहरामध्ये सकाळच्या वेळेस रिक्षावाले तुम्हाला वारंवार सांगतील की बसा या, पण आता असं होतंय की 4-4 तास प्रवास करणं आणि मुंबई साईडला कामाला जाणारे लोक आहेत ती वारंवार इकडे येऊन 2-2 तास लाईनीमध्ये उभे राहतात, रिक्षा मिळत नाहीये. रिक्षावाले जे काय काय लोक ते गणपती मंदिरच्या पुढे जायला मागत नाही. मग नेमकं जे काय स्थानिक नागरिक आहे यांनी करायचं काय? तर मी परिवहन विभागाला मध्यंतरी बोललो होतो की आपण जी काय बस सेवा आहे ती जास्तीत जास्त वाढवा. आता विरार ईस्ट मध्ये फक्त 18 बस आहेत. आपण त्यांना सांगितलं होतं की जास्तीत जास्त बस सुविधा लोकांना द्या. 8 वाजेपर्यंत बस चालतात, तर बसची जी काही सुविधा आहे ती रात्री 1 वाजेपर्यंत झाली पाहिजे असं आपण त्यांना वारंवार निवेदन सुद्धा दिलेलं आहे. मी
रात्री 8 नंतर हे रिक्षावाले का नेत नाही प्रवाशांना?
8 नंतर जसं की आता आपण बघितलं असेल की जो आता कायदा आलाय तिथे 3 सीट फक्त त्यांना हे केल्या जात आहे आणि आपण त्या माध्यमातून त्यांना सांगितलं पण होतं की आपण आता सध्याची परिस्थिती खराब असल्यामुळे लोकांना घ्या तुम्ही 4-5, पण होतं काय रिक्षावाले पण मान्य करत नाहीये. त्या माध्यमातून आम्ही शेट्टे साहेबांशी पण परिवहन विभागाला भेटलो होतो, त्यांच्याशी चर्चा झाली तर त्यांनी मॅजिक वाल्यांसाठी हे केलं. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून रिक्षावाल्यांना पण सांगेल की उद्या परिवहन विभागाच्या बस वाढतील, मॅजिक सुरू होईल, तर उद्या हे तुमच्या रोजगारावरती गदा येण्याची शक्यता आहे. तर आपण कृपया करून लोकांसाठी सहकार्याची भूमिका दाखवावी.
आधा घंटा से खड़ा हूँ साहब। चंदन सार कतकरी पाड़ा के लिए रिक्शा ही नहीं मिल रहा है। अरे सब रोड बोलते हैं खराब है, कोई सुबह सब जाते हैं, शाम को जाता ही नहीं है।
जाने के लिए
अभी नहीं, बस भी नहीं चालू कर रहा है, बस भी 9 बजे बंद कर देते हैं।
हर दिन यही परिस्थिति रहती है.
हाँ, हर दिन साहब, हर दिन।